नमस्कार सगळ्यांना, मी सुचिता. आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. तर मैत्रिणींनो, अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, थोडीशी तब्येत बिघडलेली आहे, तर तुम्ही थोडंसं समजून घ्या. आवाजामध्ये थोडासा बदल येत असेल, पण काय करणार, मला पण तुमच्याशी व्हिडिओ शेअर करायची खूप गडबड झालेली होती, कारण खूप दिवस झाले, जवळजवळ 10 दिवस झालं चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केला नव्हता. केला नव्हता म्हणण्यापेक्षा होतच नव्हता. खूप मोठा प्रॉब्लेम झालेला होता माझ्या चॅनलबरोबर. तर त्याचा मी सविस्तर व्हिडिओ बनवणार आहे, तर तो नक्की बघा. काय एवढे दिवस चॅनलवरती व्हिडिओ अपलोड झाले नाहीत, काय प्रॉब्लेम झाला होता, माझं चॅनल खरं बरबाद होता होता वाचलेलं आहे. माझी वर्षाची मेहनत वाया गेली असती. तर असू द्या, मी एक सेपरेट व्हिडिओ त्याच्यावरती बनवणार आहे, तर तो नक्की बघा. तर आज आहे संक्रांतीचा दिवस. खूप सारं मी शूट करून ठेवलेलं होतं, म्हणजे भोगीचं ते सगळं. काल भोगी, आरूचा बड्डेसुद्धा होता, पण व्हिडिओज अपलोड होत नव्हते. खूप मोठा प्रॉब्लेम झालेला होता. तर मी फक्त शूट करून ठेवलेलं. तर म्हटलं आता जाऊ दे, आता खूपच दिवस झालेले आहेत, तर भोगीचं वगैरे राहू द्या, पण संक्रांतीचा तर व्हिडिओ तुमच्याशी शेअर करावा. लेट का होईना, पण तुम्हाला नक्की बघायला आवडेल. तर कालच मी सुगडपूजन वगैरे करून ठेवलेलं. तर आज संक्रांतीचा दिवस आहे. माझा पुरणपोळीचा स्वयंपाकसुद्धा झालेला आहे. कारण इथं आमच्या इथं असं म्हटलं आहे की 4च्या आत सगळं उरकून घ्यायचं आहे, म्हणजे सुवासिनींनी ववसायचं वगैरे सगळं 4च्या आत उरकून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे लवकरच उठून मी पुरणपोळीचा स्वयंपाक तयार केलेला आहे. 8-8:30 वाजेपर्यंत माझं सगळं झालेलं. तर इथं वाणाचीसुद्धा मी तयारी करून ठेवलेली. तर ही बोरं जी आहेत ती आमच्या इथली शेतातलीच आहेत. इथं या बोराची झाडे खूप आहेत आमच्या इथं. ही बोरं आम्हाला विकत आणावी लागत नाही. 5, 7 किंवा 9, 11 अशा वस्तू आम्ही करतो. आणि याच्यामध्ये भोगीची जी भाजी भाकरी असते, तर त्याचेसुद्धा तुकडे आम्ही वाणामध्ये इथं घेत असतो. तर या पद्धतीनं असं पाटीत वाण करून ठेवलेलं आहे नंतर बायकांना वाटायला. तर बाहेर मुलं खेळत आहेत बघा, त्यांचा तुम्हाला अधूनमधून आवाज येत असेल. तर मुलांना सुट्टी होती, मी आवाज देत होते त्यावेळेस, तर ते खेळत होते, त्यांचा आवाज येतो. तर वाणासाठी मी हे बाऊल आणलेले आहेत, म्हणजे लुटण्यासाठी, बायकांना देण्यासाठी. तर इथं नैवेद्य वगैरे दाखवून झालेलं आहे माझं सगळं. नंतर मला आता म्हणजे आम्ही संक्रांत म्हणजे ववसायला जाताना ना, जातानाच विडे मांडून जातो. तर कसं होतं मग येता येतच सगळ्यांचे विडे घेत येतो. म्हणून म्हटलं चला आता सगळं झाले तर विडे पण मांडून घ्यावेत. तर या मी प्लेन बांगड्या संक्रांतीसाठी भरल्या होत्या गावात जाऊन कासाराकडून. आणि मागे पुढे ह्या मोत्याच्या टाईपमध्ये आहेत, पण मोत्याच्या नाहीत, थोड्याशा अशा वेगळ्याच आहेत. तर त्या घातलेल्या. तर कशा वाटत आहेत बांगड्या त्या पण मला कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्ही पण नवीन यूट्यूबर असाल किंवा जुने असला तरी पण तुम्हाला पण माहीत असावं की काय केल्यामुळे आपल्या चॅनलसोबत असं होऊ शकतं. त्याच्यासाठी तुम्ही माझा पुढचा व्हिडिओ नक्की बघा, मी तुमच्याशी शेअर करणार आहे, जेणेकरून माझ्या ज्या नवीन मैत्रिणी आहेत त्यांना याचा फायदा होईल.
तर इथं अशी मी मोठी एकच संक्रांत आणते आणि छोट्या छोट्या ह्या चार. तर याच्यामध्ये आपण जे केलेलं वाण आहे ना ते भरून ठेवायचं असतं. तर ते मी भरून ठेवलेलं आहे. आणि इथं पानं विडे करायचे. तर मी दोन दोन पाने ठेवते आणि त्याच्यावरती खाऊची पानं आहे ती आणि त्याच्यावरती लवंग, नंतर वेलची, खोबरं, सुपारी, खारी अशा 5 वस्तू घेतलेल्या आहेत. आणि प्रत्येक पानावरती म्हणजे 5 इडे करायचे आणि प्रत्येकावरती 5-5 ह्या वस्तू ठेवायच्या. तर सगळं मी कालच तयारी करून ठेवलेली होती, म्हणजे ऐनवेळी आपल्याला ह्या गडबड होऊ नये, कारण संक्रांती दिवशी खूपच गडबड असते. त्याच्यासाठी मग मी कालच सगळं ही तयारी करून एका भरणीत ते सगळं ठेवून घेतलेलं होतं. आणि तेच मग आता बघा, काल मी ठेवलेलं त्याच्यामुळे पटपट इथं आपलं आता सगळं वेळेत होतंय. कारण नंतर मला अजून कपडे आणि भांडी तेवढी राहिलेली, स्वयंपाक वगैरे झालेला, देवपूजा तर झालीच, पण कपडे आणि भांडी राहिलेली, तर ते पण पटपट करून मग नंतर संक्रांतीचं सुद्धा आवरायचं होतं. तर इथं याच्यावरती आम्ही तीळ तांदूळ पण टाकतो आणि नंतर हळदी कुंकू पण विड्यांवरती टाकतो. तर संक्रांतीच्या वरची जी ही वाटी आहे ना, तर त्याच्यामध्ये आम्ही तीळ आणि तांदूळ घेतो आणि त्याच्यामध्ये गुलाल टाकतो, मिक्स करतो आणि ववसायला हेच नेतो. आणि काळे तीळ घेतलं, काळे किंवा पांढरे तीळ असं घेतो आणि हे असं तयार करून ठेवतो. नंतर तुम्हाला स्वयंपाकसुद्धा सगळे जेवण वगैरे करून गेलेले आहेत, फक्त एक वेळ पुरेल एवढाच मी स्वयंपाक केलेला. याच्यामध्ये आमटी आहे, गुळवणी पण बघा थोडीच केलेली, नंतर संपली तर दुसरी करता येते. तर पापड भाजून बारीक करून ठेवलेले, भजी केलते, बटाटा भजी थोडेच केलते. तर इथं सुपारीचे तुकडे करून ठेवलेत बायकांना पानाबरोबर वाटायला. कुकरमध्ये भात आणि इथं पोळ्या आहेत. इथं सगळा स्वयंपाक वगैरे झालेला, नैवेद्य दाखवून झाला आहे. तर इथं सगळं साहित्य मी असं काढून ठेवलेलं आहे, म्हणजे व्यवसायाला जायच्या अगोदरच, परत नंतर आपली गडबड होत नाही म्हणून. तर या पद्धतीने असं सगळं देवपूजा वगैरे मी उरकून घेतलेलं आहे. तर इथं दूध गरम करायला ठेवलेलं आहे. आणि काल आरूचा बड्डे होता, सगळं शूट केलं होतं पण व्हिडिओ अपलोड होत नव्हते, म्हणून मग मी हे आता राहिलेला केक आहे तो आरू आणि वरद इथं खात आहेत, तर त्यांना द्यायचा होता म्हणून मी दिला. हा केक मी घरीच केलेला होता, तर त्याचासुद्धा व्हिडिओ शूट केला होता, म्हणजे केक करतानाचा ते, पण व्हिडिओज अपलोड होत नव्हते. मग नंतर मग मी ते डिलीट करून टाकलं सगळं. आरूवर तिथं केक खात बसलेले आहेत आणि ते सुद्धा माझ्याबरोबर येणार होते. मग मुलांना पण तेवढेच आनंद असतो, सुट्टी पण होती त्यांना, तर ते सुद्धा माझ्याबरोबर येणार होते म्हणून आवरून बसलेले होते. तर मी संक्रांतीच्या दिवशी काय करते, ओवसून आल्यानंतरच जेवण करते, पूर्ण स्वयंपाक आपला. मग तोपर्यंत थोडीशी खिचडी खाऊन जाते. तर माझी खिचडी तेवढी राहिलेली होती, तर म्हटलं चला पटपट खिचडी पण करून, कारण दिवस जातो, नाही म्हटलं तरी 5 वाजणारच आहेत. कितीही 4च्या आत उरकायचं म्हटलं तरी 5 वाजतातच. मग तोपर्यंत भूक सहन होत नाही, म्हणून मग थोडीशी खिचडी करून ती खाऊन जाणार आहे मी व्यवसायाला. नंतर मला आवरायचं पण आहे, तर ते पण तुम्हाला दाखवते कुठली साडी मी नेसणार आहे ते. तर इथं पटपट लगेच खिचडी करून घेते आणि लगेच खाऊन पण घेणार आहे. आता काही देवपूजा झालेली आहे आणि घरातल्या देवाला एक ववसायचं, तुळशीला ववसायचं आणि नंतर मग बाकी तिकडं बायकांना ववसायचं. आणि इथले सगळे आम्ही आमच्या इथं जे जे छोटी छोटी मंदिरं आहेत त्या सगळ्या देवांना ववसतो. आणि इथं खिचडी माझी होते तोपर्यंत तुम्हाला कुठली साडी नेसणार आहे ते दाखवते. तर मी ही राखाडी कलरची साडी नेसणार आहे, पण याच्यावरचा ब्लाऊजच शिवून झाला नाही. कस्टमरच्या ऑर्डर्स एवढ्या होत्या की मला माझा ब्लाऊज शिवता आलाच नाही शेवटी. तर याच्यावरती मी दुसरा ब्लाऊज शिवणार आहे. माझ्याकडे एक राखाडी कलरचा लाँग बाहीचा ब्लाऊज आहे, तो मी घालणार आहे. तर मी अस्तर वगैरे सगळी सोय करून ठेवलेली, पण मला शिवता काही आला नाही. तर हा बघा त्या साडीतला हा ब्लाऊज पीस आहे. तर असू द्या, आता काय पर्यायच नाही, आपण शिवतोय. जे शिवतायत ना महिला त्यांना माहीतच असेल बघा, आपलं ब्लाऊज शिवायला म्हणजे वेळच नसतो. तर ते मी बाजूला तर ठेवून दिले मनावरती दगड ठेवून. तर हा एक कस्टमरचा ब्लाऊज आहे. आता आज एवढं का म्हणजे संक्रांतीला आपला दिवस जाणार आहे, तरीसुद्धा मला हा संध्याकाळी ब्लाऊज तयार करून द्यायचा आहे. एक बाही मी जोडून घेतलेली आहे. अम्ब्रेला स्लीवचा हा ब्लाऊज आहे. आतून अस्तरची बाहीसुद्धा मी जोडलेली आहे आणि एक साईडची बाही जोडायची आहे. आणि हा ब्लाऊज नंतर फिटिंग करून हुक वगैरे लावून संध्याकाळी मला द्यायचा आहे. तर पलीकडे जो दिसतोय ना ब्लाऊज मापाचा, तो सुद्धा मीच शिवलेला ब्लाऊज आहे. तर ह्या अशा डिझाईनला बघा वेळ पण लागतो, पण त्यांनी हा मापाला दिलेला, तर त्यानुसार त्यांना अम्ब्रेला स्लीवचा ब्लाऊज शिवायचा होता. तर झाला आहे, पण आता आल्यानंतर मग मला तो ब्लाऊज पूर्ण करून द्यायचा आहे. तर बघा छान अशी ही डिझाईन मी केलेली होती. वेळ लागतो म्हणजे हातावरती मणी वगैरे लावायला लागतात, पण शिवल्यानंतर खूप छान लुक येतो ब्लाऊजला. तर यांची ही साडी जी आहे ना ती पार्टीवेअर टाईपमध्ये साडी होती, त्याच्यावरती सुंदर अशी ही ब्लाऊज डिझाईन मी तयार केलेली होती. लटकनसुद्धा खूप छान याचे केलेले होते. बघा या पद्धतीने तुम्हाला जवळून दाखवते. हे लटकन आहेत बघा, खूप छान लटकन पण दिसत आहेत. दोन कलर वापरून लटकन तयार केलेले आहेत कपड्याचेच. तर फायनली इथं मी आता तयार झालेली आहे. बघा या पद्धतीने माझी मीच हेअरस्टाईल केलेली आहे. तर कशी वाटते कमेंटमध्ये मला सांगा. आणि आरूसुद्धा तयार झालेली आहे. तर आरूने मला आज मॅचिंग केलेलं आहे, तिने सुद्धा राखाडी ड्रेस घातलेला आहे. तर बघा इथं, आणि आता आरू माझ्याबरोबर येणार आहे.
आणि आता मी पहिल्यांदा काय करते, आता सगळं आवरलेच तर अगोदर घरातल्या देवांना ववसून घेणार आहे आणि नंतर बाहेर तुळशीला ओवसणार आहे. तर खालती मी रुमाल घेते संक्रांतीच्या, कारण काळं वगैरे साडीला लागतं म्हणून. आणि बघा इथं सीतेचा ववसा, रामाचा ववसा, जन्मोजन्मीचा ववसा असा आम्ही म्हणतो. तुम्ही काय म्हणता मला कमेंटमध्ये सांगा. तर देवांना ओवसलं, तिळगुळ वगैरे ठेवते आणि नंतर बाहेर तुळशीला पण ओवसून घेते. तर सिंपल अशी हेअरस्टाईल मी केलेली आहे आणि आता बाहेर तुळशीला पण ओवसते आणि नंतर मग आम्ही बाहेर जातो. घरातल्या देवाला तुळशीला ओवसायचं आणि मगच बाहेर जायचं. तर कसा वाटला मैत्रिणींनो तुम्हाला आजचा व्लॉग? आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी रोज घेऊन येईन. तर चॅनलला सपोर्ट करा मैत्रिणींनो. 10 दिवस झालं माझ्या चॅनलवरती एकही व्हिडिओ पडलेला नव्हता आणि आज मी मग आवर्जून आजच व्हिडिओ म्हणजे अपलोड व्हायला लागलेत, तर मी लगेच तुमच्याशी हा व्हिडिओ शेअर केलेला आहे. तर वेळात वेळ काढून माझा हा व्हिडिओ तुम्ही पाहिला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.